नमस्कार मित्रांनो, मी सुराज आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra तीनशे साठ. राज्यातील राजकारणात रोज काहीतरी नवीन घडत असतं, पण कालचा दिवस मात्र विशेष होता, कारण महायुती सरकारला सत्ता सांभाळून अगदी एक वर्ष पूर्ण झालं. पण मजेशीर गोष्ट काय, हे वर्ष साजरं करण्यापेक्षा महायुतीतल्या वादांनीच आतला माहोल अधिक तापवला आहे. आणि अशातच उद्धव ठाकरे यांनी अशी एक मागणी केली आहे ज्याने शिंदे आणि अजित पवार दोघांच्याही कपाळावर आठ्या पाडल्या आहेत. ही मागणी नेमकी काय, महायुतीत काय उलथापालथ होऊ शकते, याचं पूर्ण विश्लेषण आज आपण करणार आहोत, फक्त Maharashtra तीनशे साठ वर. सरकारला वर्ष झालं, पण या वर्षात संघर्ष अधिक वाढला. नगरपरिषद निवडणुकीत तर महायुतीतीलच पक्ष अनेक ठिकाणी आमने सामने उभे राहिले होते. काही नेत्यांनी तर आपल्या स्वतःच्या मंत्र्यांवरच थेट टीका केली. पक्षातील समन्वय, निर्णय प्रक्रिया आणि स्थानिक पातळीवरील गोंधळ या सगळ्यामुळे वादाचा फटका अधिक तीव्र होत गेला. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर सत्ता एकत्र आली, पण मन मात्र अजूनही जोडली नाहीत. राज्यातील नगरपालिका निवडणुका, मतदार याद्यांतील चुका आणि शेतकरी पॅकेज या सगळ्यावर आज उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे सरकारवर टीका केली. त्यांनी म्हटलं, आधी बूथ कॅप्चर व्हायचे, आता निवडणुका कॅप्चर होत आहेत. हे वक्तव्य आधीच्या कोणत्याही टीकेपेक्षा जास्त तीव्र होतं. त्यांच्या या एका वाक्यानंतर राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चा गरम झाली. महायुती सरकारला वर्ष झालं, पण अजूनही दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षनेते पद घोषित केलेलं नाही. उद्धव ठाकरे या मुद्द्यावर चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी थेट प्रश्न केला, विरोधी पक्षनेत्याला एवढं का घाबरता? एका वर्षात नियुक्तीच नाही. त्यांच्या मते लोकशाही टिकवण्यासाठी ही पदं तात्काळ दिली पाहिजेत. आणि येथूनच सुरू होते खरी गोष्ट. उद्धव ठाकरे यांनी जे पुढे म्हटलं त्याने राज्यातील राजकारणात प्रचंड खळबळ उडवली. त्यांनी स्पष्ट मागणी केली, विरोधी पक्षनेते पद द्या, अन्यथा उपमुख्यमंत्री पद रद्द करा. ऐकायला सोपं वाटतं, पण राजकीय दृष्ट्या हा मोठा बॉम्ब होता. कारण हे विधान कोणावर जातं? एकनाथ शिंदे, अजित पवार दोघेही उपमुख्यमंत्री आणि सत्ता समीकरणातील महत्त्वाचे चेहरे. उद्धव ठाकरे म्हणाले, संविधानात उपमुख्यमंत्री या पदाची कुठेही तरतूद नाही. मग तुम्ही आम्हाला कायदे दाखवत असाल तर तुमचं उपमुख्यमंत्री पदही रद्द करा. यामागचा त्यांचा विचार स्पष्ट होता. जर सरकार कायद्याचा हवाला देत असेल तर मग स्वतःवरही तेच निकष लागू करायला हवेत. जोरदारपणे त्यांनी मुद्दा मांडला की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना उपमुख्यमंत्री म्हणून नव्हे, तर जे खाते त्यांच्याकडे आहे त्या खात्याचे सामान्य मंत्री मानावेत.
उद्धव ठाकरेंची ही मागणी फक्त औपचारिक नव्हती. ही मागणी असू शकते एक राजकीय रणनीती. महाविकास आघाडीला पुन्हा ऊर्जा देणे, सरकारला दबावात ठेवणे, उपमुख्यमंत्री पदाच्या संवैधानिकतेवर प्रश्न उपस्थित करणे, तसेच महायुतीतील अंतर्गत वाद अधिक ठळक करणे. दुसऱ्या बाजूला शिंदे आणि पवार दोघांच्या पक्षांना ही मागणी थेट धक्का देणारी होती, कारण उपमुख्यमंत्री पद हे त्यांच्यासाठी प्रतिष्ठेचं, ओळखीचं आणि पक्षशक्तीचं प्रतीक आहे. पुढे काही मोठ्या शक्यता आहेत. महायुतीमध्ये अस्वस्थता अधिक वाढेल. शिंदे क पवार यांच्यावर राजकीय दबाव येईल. विरोधी पक्षनेते नियुक्तीचा निर्णय लवकर घेण्याची शक्यता. विधानसभा सत्रात यावर प्रचंड गोंधळ होऊ शकतो. राजकारणात प्रत्येक वाक्य, प्रत्येक मागणी यामागे एक मोठी स्ट्रॅटेजी असते. उद्धव ठाकरेंची ही चाल नक्की कोणाचा गेम बदलते ते पुढील काही दिवसात कळेल. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची ही मागणी तुम्हाला योग्य वाटते का? उपमुख्यमंत्री पद रद्द करण्याचा मुद्दा राजकीय आहे का वैधानिक? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये जरूर सांगा. मी सुराज आणि तुम्ही पाहत होतात महाराष्ट्र तीनशे साठ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील राजकीय विश्लेषणांसाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा.